So guys, आता आपण खेकड्यांना उडून, खेकडे उडतात, खेकडे उडतात अशी अशी हो हो,
सावकाश, नाही तर जातील उडून. उडून नाही. अरे अरे, पकडा नाही तर जाईल.
इकडे तिकडे कुठे जातो मॅडम ना इकडे.
अरे सोड.
एकदा बोट ठेवून बघा तुम्ही इकडच्या ह्याच्यात.
हो हो, नाही.
So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटक ना? होपसो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि सॉरी गुड मॉर्निंग म्हणतोय, शुभ संध्याकाळ, गुड इव्हिनिंग. सो आजचा व्लॉग संध्याकाळपासून चालू होतो आहे. सो ॲक्च्युली आम्ही आलो होतो गावाकडून. सो गावाकडून आल्याच्या नंतर सगळी साफसफाई करायची राहिली होती. मॅडम त्यात होत्या 15 दिवस माहेरी. सो मी तर एकदम घर एकदम स्वच्छ चकचकीत करून ठेवलेलं, ज्या की इकडं मॅडम आता अजून चकचकीत करतायत.
दिसतंय.
सो सगळा पसारा होता इकडे 15 दिवस, सगळा पसाराच पसारा सगळीकडे होता. सो आता तो साफ करायला घेतोय आम्ही. त्याच्यानंतर आजीनं बरंच काय काय गावाकडून दिलं नाही, सो ते सगळं काढतोय आता. जेवणाचा अजून काय आत्ता पत्ता काहीच नाही आहे. सो जेवण पण अजून बनवायचं आहे. त्याच्यानंतर डॉक्टरकडे पण जायचं आहे. आपला ही फिजिओथेरपी या बोटाची राहिले, बोट अजून वाकडच आहे, सुजलं आहे पण. सो त्याची फिजिओथेरपी करायची. सो सगळं आता आज म्हणजे रात्रीपर्यंत सगळं आवरायचं आहे फटाफट फटाफट. सो आता पहिले आम्ही साफसफाई करून घेतो, त्याच्यानंतर जेवण, त्याच्यानंतर मग डॉक्टरकडे जाऊ. सो चलो let's go. कांदे चांगले आहेत काय ते? सो गाईज, आपल्याला आजीने दिले आहेत रत्ताळी. हे बघा रत्ताळी. त्याच्यानंतर ह्या आहेत चिन्या. ह्या चिन्या तुम्ही कधी खाल्ल्या आहेत काय किंवा बघितल्यात तरी का? तुम्हाला माहिती असतील तर कमेंट करून नक्की सांगा. ह्या बॉईल करून खातात या चिन्या. त्याच्यानंतर हे काय आहे ते पण सांगा तुम्ही मला. हे बघा हे काय आहे हे. सो ह्याला आमच्याकडे म्हणतात करांदे, तुमच्याकडे काय म्हणतात ते कॉमेंट करून सांगा.
काटे का नाही?
काटकणं वेगळी असतात. काटकणं रताळ्यासारखीच असतात, अशीच असतात व्हाईट कलरची, फक्त त्यांना दाढीमिशी जास्त असते, अशी ह्याच्यासारखीच. ह्याच्यासारखी ह्याला कसे दाढीमिशा जास्त आहेत तसे ह्याला दाढीमिशी असते, त्याला काटकणं म्हणतात. हे प्लेन असतं ते रताळं, स्वीट पोटॅटो. ओके, ते काटकणं थोडीशी वेगळी लागतात. काटकणं भेटली नाहीत आपल्याला. त्याच्यानंतर आजीनं अजून काय दिलंय ते पीठ कुठे ठेवलं आता?
ते काय पपई, पपई तो बाहेर आहे.
पीठ काय म्हणत दिसतो ते
हा आधीचा ज्वारीचा पीठ आहे.
ज्वारीचं आहे. हा
हा, चांगलं नाही होत भाकऱ्या त्याच्या, कडक होतात.
नाही होत, मग धपाटे बनवूया, धपाटे त्याचे.
काय करायचं?
ज्वारीचं पाईट पिठाचं काय बनवू शकतो आपण. त्याच्यानंतर मम्मी आईने दिलेत इकडे पपई, फोपया, आमचे घरचे फोपया.
घरची पपई
कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलाच असेल, काढलेले आम्ही पपई. तर दोन त्यातले मी घेऊन आलो, एक तिकडच्या रूमवरती पोरांना आणि एक इकडे मला खायला. सो असे दोन पपई घेऊन आलो. हे प्लास्टिकमध्ये उगाच आणले आपण, ते पूर्ण चीक हे झाला.
का बाहेर ठेवायला पाहिजे ते काढून.
So this is the papaya.
अँड गाईज, आमच्या काकांनी दिली होती एकदम स्पेशल मेजवानी, नॉनव्हेज मेजवानी. ती आज रात्री बनवणार आहे आम्ही. दाखवतो तुम्हाला. ये देखो क्या है, खेकरा, चिंबोरा आहे, चिंबोरा.
खेकड्याने शी शी केलेली आहे.
<laughs> फुल मोठे मोठे चिंबोरे आहेत आपल्याकडं. सो ते आज बनवायचे आहेत आपल्याला. नाही नाही.
खेकडे म्हटलं. हे काय एकट्यानेच खाल्ले? मला नाही ठेवले, माझ्यासाठी आणलेले ना?
हे काय दोन आहेत तुला ठेवले.
नाही, पण हे मी आत्ता आली म्हणून ते एकटेच खात होतात.
नाही, हा शेवटचा होता माझा, दोन तुमच्यासाठी ठेवले.
काय नाही, मी आले नसते तर सगळेच खाल्ले असेल. आणि लिंबू पाणी पण नाही नाही, माझ्यासाठी केलेलं ना, माझ्या नावाने बरं खाताय एकटेच.
लिंबू पाणी प्या तुम्ही, थंड व्हा. तुमच्यासाठी ठेवले मी.
राहू दे, मला सर्दी झाली, मला नको आता तो लिंबू पाणी, माझ्यासाठी रताळं ठेवा. नाही सॉरी, काय आहे?
रताळ नाही, करंदा आहे आपल्याकडं, रताळ नाही.
करंदा ठेवा. हां तेच ते.
सो गाईज, आता आपण खेकड्यांना उडून, खेकडे उडतात, खेकडे उडतात, अशी अशी पंख फुटतात काय त्यांना.
सावकाश नाही तर जातील उडून. उडून नाही, उडून नाही, पळून.
ही घे घे घे. अरे ह्यांच्यात जास्त जीव आलाय रे.
थंडीने ते मरत आलेले, सॉरी थंडीने नाही, गरमीने.
गरमी नाही की थंडी नाही, काहीतरी एक म्हण.
गरमीने म्हणजे पाण्यात ठेवल्यावरती जरा तरतरीत झाले.
तर तरी त्यांना जास्त झाले.
एक पण नाही ना मेला? आहेत ना सगळे जिवंत. मला काय घाबरताय?
काय घाबरताय? ये धरी बघ कवडा नागे बघ कसं आहे. हात पण लावून देत नाही गडी. नांगी कुठे पडली त्याची?
आतमध्येच आहे.
एकाला पकडायला जाईन दुसरा चावल.
एक ह्याच्यानी कपड्यानी पकडा नाही तर. हा देऊ का?
मला बाकी काय टेन्शन नाही. एकाला पकडायला जाईन दुसरा चावल. हा घे. नांग्या सोडायला लागले ते.
मरत आलेत वाटतं.
नाही मरत आलेत, माझा जीव काढतील ते.
मग सोडायला लागले म्हणजे
हा जास्त चपलाही करतोय हा पोरगा, असं चालाकी करतोय.
तुमच्यासारखं.
नाही, तुमच्याने नाही होणार.
आमच्याने होणार ना, आम्ही करू. हो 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 हो, जास्त ताकद नको लावू बाबू.
सावकाश.
ओके ओके. त्याला बिचाऱ्याच्या तोंडाला फेस आला, तो घाबरला ना मोठा बंधू.
मोठा वाला.
हा गडी दमलाय. हो हो,
अरे अरे, पकडा नाही तर जाईल.
इकडे तिकडे कुठे जातोय? मॅडम नाही धर इकडे, मॅडम नाही धर, मॅडम ना, मॅडम लय बोलतात. कसला धरलाय? एक लिंबू, लिंबू पिळायला वेग याला लिंबू. हो,
आमतील त्याचे, त्याचे नांगे आमतील.
लिंबू पण पिळतात ते.
तो वेगळा असतो
काय?
खेकडा.
हा, लिंबू पिळतात ते. आमचा पण खेकडा लिंबू पिळतो. बघायचे तुला?
आता
सो गाईज, आता आपला एकदम शेवटचा खिलाडी राहिलाय, भला मोठा खिलाडी आहे तो. आता त्याला पकडण्यात खूप मोठा टास्क आहे. त्यान जर का नांग्यावर केला, ओ बाय भाई साहब, ये शेर अब जाग गया, अब तेरे को कैसे पकडू रे बाब्या.
राग आलाय, राग आलाय, राग आलाय त्याला.
राग आलाय आता माझी सटकली. ओ बाय, ए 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 बाय, कडक ना भाई. चल अपने को लींबू पिलना है भाई.
चावतोय चावतोय, पण हा एकच पाय हलवतोय, हा हलवतच नाहीये.
अभी मैं तो आदू आहे. आता मी तुझ्या हातून लिंबू पिळणार आहे बाबू. मला लिंबू पिळून दाखव. दाखवशील? आता बघा
सावकाश.
कसा लिंबू पिळला रे. आमच्या खेकडे लिंबू पण पिळतात.
आता तो या हातात द्या त्याच्या.
चल आता सोडेल काय तो? तो रस पूर्ण पिळल्याशिवाय सोडणार नाही. सोड बाबू. हट कवडा आहे मग. एक डीपी ठेवायला टाको. या खेकडा पिवळी चिंबोरी आहे, एकदम फुल पिवळी पिवळी. कशी आहे बघा, धमक एकदम.
पिवळी की काळी आहे.
ए पिवळी, याला पिवळी म्हणतात, पिवळा चिंबोरा. चुकून माझं नाक पकडल्यानंतर व्हिडिओ काढण्याच्या नादात नाही का.
तोंड पकडेल, तोंड पकडेल.
हे घे लिंबू काढा त्याच्यातला.
थांबा,
हां काढ
हे नाही सोडत आहे.
काढ, बघ सोडतोय काय.
सोड.
एकदा बोट ठेवून बघा तुम्ही इकडच्या ह्याच्यात.
हो हो नाही.
तुमचं तोंड लय जास्त चालतं माझ्यासमोर. हा
मग मला ती KY टाकायला लागेल.
बघा संपला रे बाबू तू. बोट जर का धरला तर काय करील, तुकडा पाडील.
का माहिती.
येडे तुकडा पण पाडतो बेकार.
हा सोडला सोडला त्याने सोडला.
आता त्याला कळलं आपली जिंदगी संपली, काय हट्ट करण्यात अर्थ नाही. संपलं, खत्तम.
हम्म.
अशी चिंबोरी पाहिजे खतरनाक.
हम्म.
हे रस टाकू नका हा,
धुवायला पाहिजे तू.
मग काय उपयोग आहे, काय सगळं गेलं नाही.
नाही, त्यांचा मिक्सरला लावायला लागतील ना ते.
ते ना, हा जो पाणी आहे ना तो घे. अरे घेतात खरं
काय पण शी, त्याच्यामध्ये माती आहे.
नाही यार, हे पाणी तर राहायला पाहिजे.
धुतले नाही काय नाही, ते होईल ते बरोबर.
हे बघ, हे सगळं त्याच्यातलं प्रोटीनच जातंय. मग झालं फायनली.
धुतल्याशिवाय हो.
सो आजचा मेन्यू आहे आमचा खेकडी. सो याच्या पुढे रेसिपी पण येणार आहे. सो या रेसिपीसाठी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला जे कोणी नवीन बघताय त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा.
A few moments later.
So guys, मी आता हे खेकड्यांचे पाय मिक्सरला वाटून घेते आणि त्याची ग्रेव्ही करते. त्याचा मस्त रस्सा होतो झणझणीत. त्याला फोडणी द्यायची नाही, सॉरी, आधी फोडणी द्यायची मग रस्सा होतो मस्त झणझणीत. हे जे छोटे छोटे पाय असतात तेच मिक्सरला लावायचे, हे मोठे ते नाही लावायचे.
सो गाईज, मी खेकड्याची रेसिपी काही तुम्हाला दाखवू शकलो नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला, मी डॉक्टरकडून आलो फिजिओथेरपिस्टकडून आणि थंडीत बसलो आणि दुपारी दिवसभर आज 4 वाजेपर्यंत उन्हातनं फिरत होतो. सो सगळं परत मी थंडी आणि ताप भरला अचानक. सो पॅक झालो. सो आल्यावर 1 तास पूर्ण झोपलो, बॉडी पेन असं व्हायला लागलं. सो त्याच्यामुळे मी रेसिपी दाखवू नाही शकलो. पण मॅडमनी इकडे छान असं सुंदरसं असं इकडे वास घमघमीत सुटला आहे, असं खेकड्याचा कालवण बनवला आहे त्यांच्या पद्धतीने काहीतरी. हे बघा, डायरेक्ट अख्खे अख्खे खेकडे टाकलेत त्यांनी. काय टाकले ते त्यांना माहिती.
थांबा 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 थांबा,
अरे बाबा, वास तर मस्त आलाय. तुमचा मसाला वाटता हा.
येतोय? हो हो,
एवढा अख्खा खाणार तुम्ही? तुमचा जीव केवढा, तुम्ही खाताय केवढा. मला इकडे मोठा नांग्या दिलाय, मला बोध झाला तेवढाच.
आहे अजून एक ह्याच्यात.
असा गरम गरम जरा सूप पितो खेकड्याचं, बघूया कसं वाटतं. एकदम जरा तरतरी आली तर मॅडमना 100पैकी 100 मार्क्स, नाही तर मग 100पैकी फक्त 10 मार्क्स. अरे बाबा, हे कसे खाताय? <laughs> आपल्याला हे काय आवडत नाही, आपण फक्त नांग्या खातो, बाकी असलं काय खात नाही. असं बघूनच मला कसं तरी वाटतं.
कसं तरी वाटतं.
बिचाऱ्याचे पार्ट पार्ट हे मी पायच खातोय.
तुम्ही पाय खाताय.
<laughs> मी पाय खाऊन पण तो जिवंत राहू शकतो. त्याचा डायरेक्ट मेंदू पिंदू कसा काय खातेस? सो गाईज, माझं जेवण झालं, म्हणजे जवळजवळ 10 मिनटं झाली आणि ह्या बघा अजून जेवतायत. त्या खेकड्याचा पाक चेंदा मेंदा करून काढली, त्याची बरगडीने बरगडी वेगळी केली. बिचारा किती रडला असेल.
गेला त्याचा जीव.
मी तो नांग्या घेतला, तो पण अर्धाच टाकला, फक्त रश्याशी खाल्ला. हा बघा, अर्धाच खाल्ला. माझी इच्छाच होई नाही खायची ते खाताना बघून. बापरे, हिंसाचारी प्राणी. मला असं भीती वाटते. मी इमॅजिन केलं याच्या किरव्याच्या जागी मी असतो तर या खेकड्याच्या जागी माझा मेंदू पण अशाच प्रकारे खाल्ला गेला असता.
नसता खाल्ला.
<laughs> सो गाईज, ते किरव्याच्या ह्या भागामध्ये, हे बघा, ह्या भागामध्ये जो येल्लो कलरचा पार्ट असतो तो मॅडमनी अगदी चापून चुपून खाल्लाय.
मी मगाशी विचारलेलं तुम्हाला.
पण त्याला काय म्हणतात हे मला अजून पण नाही माहिती आणि त्यांना पण नाही माहिती. पण मला काहीतरी वेगळीच शंका आहे ती. तो येल्लो कलरचा पार्ट असतो त्याला काय म्हणतात ते तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा, कारण की मला फुल डाऊट आहे, शंका आहे त्याच्या कलरवरून.
हट
आणि यांनी अगदी चापून चुपून सगळा खाल्लेला आहे याच्यातून.
नाही जरा सांग मला.
नाही नाही नाही, खोटं.